आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल राजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गडकिल्ले बांधले त्याची नोंद कालच जागतिक लेवलवरच्या आपल्या संघटना युनेस्को याच्यामध्ये त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्याची त्याचा अभिमान बाळगण्यासाठी त्या संदर्भात जल्लोष करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं ह्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आम्ही पायथ्याशी झालेलो हो। आहोत जल्लोष हा एवढ्याकरता गडकिल्ले हे कि, कि शेकडो वर्षपूर्वी बांधलेले गडकिल्ले परंतु त्या गडकिल्ल्यांमध्ये त्या ठिकाणी आपलं फक्त महाराष्ट्रवासियांचं नाही तर संपूर्ण हिंदुस्थानवासियांचं शौर्य आहे संपूर्ण हिंदुस्थानवाशियांना प्रशासन कसं करायला पाहिजे हे तिथून आपल्याला शिकवलं गेलेलं आहे लक्षात ह्या गडकिल्ल्यांचा त्या ठिकाणी अभिमान आपल्याला आहेच परंतु तो युनेस्कोमध्ये जे युनेस्को ही त्या ठिकाणी संयुक्त राष्ट्रांची एक संघटना आहे ज्याच्यामध्ये शैक्षणिक वैज्ञानिक आणि सांस्कृतिक अशा पद्धतीची एक संघटना आहे संपूर्ण देशपातळीवर नाही तर जगाच्या लेवल जागतिक पातळीवर ज्या संघटनेमार्फत ज्या ज्या देशांमध्ये जसा ऐतिहासिक हा ठेवा आहे वारसा आहे त्या ठिकाणी आपले अनेक सांस्कृतिक भाग आहेत अनेक निसर्गत तयार झालेली त्या ठिकाणी वास्तू आहेत त्यांचं जतन करण्याचं काम संवर्धन करण्याचं काम संरक्षण करण्याचं काम ही युनेस्को करते आणि अशा ह्या संयुक्त राष्ट्र समितीच्या माध्यमातून म्हणजेच युनेस्कोच्या माध्यमातून आज गडकिल्ल्यांची त्या ठिकाणी नोंद होणं किंवा त्या ठिकाणी नोंद करणं ही किती मोठी अभिमानाची गोष्ट आहे आणि ह्यासाठी आम्ही आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं खास करून त्या ठिकाणी अभिनंदन करतो आमचे ह्या ठिकाणचे आपले मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब यांचं देखील आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो कारण हा अभिमान त्यांच्यामुळं आम्हाला पाहायला मिळाला आम्हाला गडकिल्ल्यांचा अभिमान होताच कारण ह्या शौर्याचा सन्मान करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि आपण ते करतो परंतु त्याची नोंद जागतिक पातळीवर हा वारसा तिथं जावा आणि त्या ठिकाणी नोंद व्हावी ही नोंद साधीसुदी नाही ही नोंद ही आपल्या सर्वांच्या गर्वाची गर्व ग गर्व आहे गर्वासाठीची आहे अभिमानाची आहे कारण गड किल्ल्यांचा त्या ठिकाणी नोंद होणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जो वारसा जपला जे त्यावेळी उभारणी केली त्यांचा सन्मान आहे आणि तो सन्मान संपूर्ण देशवासियाचा सन्मान आहे आणि म्हणून आज या ठिकाणी आमच्या भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी जल्लोषाचा कार्यक्रम ठेवले आमचे सगळे अनिल कौशिक जे असतील दत्ताजी गंगाळे असतील आमचे माजी नगरजेवक कृष्णादादा पाटील असेल राजू शिंदे जे असेल सर्व माझी आमचे नगरसेवक आहेत आमच्या महिला भगिनी आहेत सगळ्या युवा मोर्चाचे सर्व आजी माझे पदाधिकारी असे सर्वजण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहेत आणि जल्लोषाचा हा कार्यक्रम अतिशय उत्साह आणि अभिमान या ठिकाणी आम्ही साजरा